धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. सुधाकर बेंद्रे यांच्या निवासस्थानी गौरी गणपतीची स्थापना, परिवाराकडून महाआरती. गणरायाच्या मूर्तीची स्थापना झाल्यानंतर गौरी गणपतीचा उत्सव घरोघरी साजरा केला जातो. मंगळवारी सायंकाळी गौरी गणपतीचं आगमन झालं. मूर्तीची विधिवत पूजा करून दिवसभर धार्मिक कार्यक्रम झालेत. आज मूर्तीचं विसर्जन करण्यात आलं. शहरातील ऐंशी फुटी रोडवरील माधव कॉलनी येथे राहणारे सुधाकर बेंद्रे यांच्या निवासस्थानी सालाबादाप्रमाणे गौरी गणपतीची स्थापना झाली. यावेळी गौरी गणपतीची महाआरती बेंद्रे परिवाराकडून करण्यात आली. गेल्या अनेक वर्षापासून सुधाकर बेंद्रे, सागर बेंद्रे यांच्या निवासस्थानी गौरी गणपतीची स्थापना उत्साहात करण्यात आली. गौरी गणपतीची सजावट करून महाप्रसादाचा नैवेद्य दाखवून पूजा करण्यात आली. काल तीर्थप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राजेंद्र काळे, भानुदास बगदे, विनोद जगताप, विक्रम काळे, परिवारातील सुधाकर बेंद्रे, सागर बेंद्रे, नितीन बेंद्रे, जयश्री बेंद्रे, दीपाली बेंद्रे आदी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.